बुलढाण्यात शेतकऱ्यांना मोठा दिलासा, अवैध सावकारीतून मुक्ततेसाठी जिल्हाधिकारी पुढाकार. Buldhana जिल्ह्यात अवैध सावकारीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून या मोहिमेला जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी ठोस दिशा दिली आहे. सावकारांच्या कर्जजाचातून शेतकऱ्यांची मुक्तता करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने राबवलेल्या विशेष मोहिमेचा आढावा घेण्यासाठी नुकतीच बैठक घेण्यात आली. या बैठकीत अवैध सावकारी प्रकरणावर केलेल्या कारवाईचा आढावा घेण्यात आला. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या जमिनी परत मिळाल्याने कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. कायदेशीर प्रक्रियेतून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न प्रभावी ठरत असल्याचे यावेळी स्पष्ट झाले. जमिनी वाचल्याने आणि कर्जाच्या जाचातून मुक्त झाल्याने शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांनी भेट घेऊन त्यांचा सत्कार केला व आभार मानले. प्रशासन आमच्या पाठीशी उभे राहिले, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. Buldhana जिल्हा प्रशासन शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असून अवैध सावकारीविरोधात पुढेही कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. ही मोहीम शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरत आहे. Shegaon Liveसाठी संपादक संतोष देठे.
मी वैष्णवी कैलास ढोले. आमची शेती ही सावकाराकडे गहाण ठेवलेली होती आणि त्यामुळे माझ्या आईने आत्महत्या केलेली होती आणि बाबा पण तेच करणार होते. पण सावकारी कायदा 2014 याच्या अंतर्गत आमची केस चालू होती आणि ताबा आणि सातबारा आमच्या नावावरती आहे. आणि किरण पाटील साहेब यांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी सहकार्य केले.
माझा समाज आहे गाडी वडार, भटकी समाज, रोडवर काम करणार, खदानीत काम करणार, दगड फोडणार माणूस. औषध आमच्याकडून झालं नसतं हे, पण किरण पाटील साहेबामुळं आमचं पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. जमीन आमच्या ताब्यात मिळाली.
मी कैलास किसन ढोले, राहणार रौदा, तालुका नांद्रा, जिल्हा Buldhana. मी अवैध सावकारीच्या जाता म्हणजे याच्यामध्ये माझी जमीन गहाण ठेवली होती आणि 2014च्या कायद्याअंतर्गत मी DDR Buldhana यांच्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी होऊन मला माझ्या जमिनीचे म्हणजे निकाल माझ्या बाजूने झाला. निकाल झाल्यानंतर जमिनीचं पोझिशन घेणं हे महत्त्वाचं होतं आणि पोझिशन घेण्याच्या संदर्भात आपले विद्यमान कलेक्टर साहेब Buldhana किरण पाटील साहेब यांनी मला बऱ्याचपैकी सहकार्य केले आणि त्यांच्या सहकार्यामुळेच आज माझ्या जमिनीचं पोझिशन सातबारा ताबा आज माझ्या कब्जामध्ये आहे आणि त्यामुळे मी माझ्या पोराचे शिक्षण, ते दोन माझे मुलं आहेत, यांची आई वारलेली आहे आणि आई वारल्यानंतर आज माझ्याकडे काहीच या मुलांना शिकवण्याकरता काय उरलेले नव्हते, पण आज किरण पाटील साहेबांच्या सहकार्यामुळे मला माझी जमीन परत मिळाली. त्यांच्यामुळे मी माझ्या म्हणजे सर्व शेतकरी बांधवांच्याकडून आभार मानतो आणि असेच बाकी शेतकऱ्यांना बी ते सहकार्य करतील हेच त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.